Rose Day आला, Rose Day आज. पण आमच्या नवऱ्याला तसं येत नाही. उठसूट कामाला पळायचं. जरा जावं बाजारात, गुलाबाचे फुलं, बरं फुलं नाही, फुल तर आणावं का नाही एक, ती सुद्धा आणायची येड नाही. दुसऱ्याचे बघा स्टेटस बघू बघू मला जळण जळण व्हायला लागले. आमच्या मैत्रिणीचे नवरे ते त्यांच्यासाठी आज फार बुके बुके आणायला लागलेत फुलाचे, पण आमच्या नवऱ्याला तेवढे पण नाही. एक फुल मागते बायको, तेवढं सुद्धा आणणं होत नाही. कशाचा रोज डे आणि कशाचा कसला डे. आम्हाला रोज भांडे then, घासत then, धुणं डेच आहे. ताप आणून सोलाण्याचं डोक्याला. उठायचं, डबा करायचं, द्यायचं, जेवायचं, एवढंच येतंय. आणि जायचं कामाला ते रात्रीच यायचं. पण आपली बायको करते आपल्यासाठी एवढं सगळं मेहनतीनं. असतेतच महिन्यातून एवढं, वर्षातून या महिन्यातले 7 दिवस असते, जर तिला सरप्राईज द्यावं चांगले चांगले, एवढं सुद्धा याड नाही. कशाचा नवरा भोवरा असला, डोक्याला ताप ताप दिलाय. काय राडा करून ठेवलाय सगळा. एक तर त्या नवऱ्याने ताप दिलाय ते दिलाय तुझ्या बापानं, आता तू देऊ नको. आवर पटापटा. वैताग वैताग सगळ्यांनी म्हणून तीच आणलाय. बाप सारखीच लेक आहे, राडा नुसतं करायला हाय. बस खाली. काय करून ही नीट खेळ बाय, खेळ बाय म्हणत नाही, उगी चिडचिड व्हायला लागले. नवऱ्याचा राग लेकरावर निघायला लागलाय. एक गुलाब आणून दिलास तर काय बिघडलं असतं. गेलं कामाला निघून सकाळ सकाळ. आता येऊ दे संध्याकाळी. पप्पा तुझ्या कसं भांडण करते बघ की. कशाचं येड नाही, बघू नको तसलं. हाय का नाही पप्पा भांडण करत का नाही मम्मीला? आपण लय भांडू आल्या पप्पाला दोघी मिळून. रात्र झाली तरी यायचा पत्ता नाही. बरं देऊ तुझ्या बापाच्या नशिबावर आहे ग. येऊ दे की आता कसं सांगते बघ. वैताग आणून सोडलाय नुसता. खेळ तिकडे जा जरा.
पूजा.
आला का? या, तुमचीच वाट बघत होती.
काय झाले भांडाला?
काय नाही झालं, मग चांगलं झालं.
हा, काय झाले भांडाला?
काय नाही झालं. कशाला काय होतंय आम्हाला? आमच्या काय इच्छा अपेक्षा असतात होय नवरा कोण.
कसल्या इच्छा आहेत तुझ्या?
जसं की काय माहितच नाही. सकाळ सकाळ तुम्हाला स्टेटस पाठवलं नव्हतं का?
ते सकाळचं झाला.
निघून गेलाय, साधं विश तर करते माणूस.
राहू दे, डोळे झाक, तुझ्यासाठी सरप्राईज आणले, लय मोठा आहे सरप्राईज. डोळे झाक लवकर.
Happy rose day.
लक्षात होत. Thank you, happy rose day. Didu, happy rose day तुला पण. एलो पप्पाला दे. हॅपी रोज डे पप्पा.
काय झालं भांडायला पण होय? काय झालं रुसाला?
काय नाही, असंच.
का बरं रुसून बसलेली बेला कामाचं हा?
सकाळी कामाला गेला, विश केला नाही, काय नाही म्हणून म्हणलं राग आला होता.
सरप्राईज असतं, सरप्राईज ही सरप्राईज असते. विश करून नाही करून जात असते काय?
मला वाटलं.
बरं, परत नाही एकदा happy birthday, happy rose day.
हा, thank you. तू म्हण thank you पप्पा.
Thank you, thank you, welcome, welcome.
नाही, आमचं आमचं गुलाब.
तुमचं आहे ती.
लोकांचं का? दे माझं माझं गुलाब.
ती मला कोणीतरी दिलत बाहेर.
हे, कोण दिलत?
फुलवाल्यानं दिलत गुलाब, माळवाल्यानं. त्याला मागितलं गुलाब, त्यानं दिलंय. कोणीतरी दिलत म्हणतोय म्हणून तर.
मला कोण तर
त्या मिरच्या गोळ्या चालू करायच्या का तुला वय?
कशाला?
जाऊ दे, डोक्याला ताप आले मोठा बायकोचा. एक रोज तर एक खाय
एक सोडून दोन दोन गुलाब भेटले.
तोंड पडून बसला असता असं येऊ दे नवरा आणि असं तसं म्हणून ते कळलं आम्हाला.
कळलं का?
हा.
बरं झालं लवकर कळलं. मग आज काय खरंच नव्हतं आणलं नसतं तर हं.
नुसतं बोलता येतं, बाकी काय नाही.
ग बसा.
काय ग बसाव?
आप क्या जानो एक गुलाब की किंमत.
हा, आप क्या जानो गुलाब की किंमत.
Thank you Bala. <laughs>
तर आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोण आपल्या YouTube आयडीवर नवीन